नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्री स्वामी समर्थ नर्सरी या नर्सरीचा सर्वेसर्वा श्री संदीप निकम आपल्या श्री स्वामी समर्थ नर्सरी पाचोरा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आता आपण हा जो केळीचा प्लॉट पाहतोय, ही श्री स्वामी समर्थ नर्सरीकडून सहा हजार रुपये कासोद एरंडोल जळगाव या ठिकाणी हा प्लॉट आपण तयार केलेला आहे. जे नाईन टिश्यूची रोपण रोपे देऊन पूर्ण लागवड तसेच ठिबक मॅनेजमेंट पूर्ण सहकार्य आपण शेतकऱ्यांना घरपोच सेवा देऊन रोपांसहित केलेले आहे. आता हे आपण जे नाईनचे हे दर्जेदार रोपे आपण खुंट वगैरे पत्ता वगैरे पूर्णपणे मजबूत पूर्ण तयार झालेलं रोप आता आपण हे लागवड करून हे आपले पूर्ण कामगार असे मॅनेजमेंट करत आहेत, ठिबक वगैरे सर्व तुम्ही पाहू शकता की लागवड कशा पद्धतीने आपण केलेले आहे. हे साडेपाच सहा बाय अंतर आपण ठेवलेलं आहे आणि पूर्णपणे असं लागवड करून हे ठिबकचं मॅनेजमेंट पण आपणच करून देत असतोय. पूर्ण आपण बाग पूर्ण डेव्हलप होईपर्यंत आणि बाग पूर्ण व्यापाऱ्याला आपण व्यापाऱ्याच्या हातात देईपर्यंत पूर्ण मॅनेजमेंट किंवा शेतकऱ्यांना योग्य तो मार्गदर्शन सल्ला आपण सर्व <clears throat> देत असतोय. बाग पहा, एक प्लॉट पहा, एकदम सुंदर असा आपण याचं मॅनेजमेंट केले केलेलं आहे. असेच कुणाला रोपं हवी असतील तर श्री स्वामी समर्थ नर्सरी पाचोरा या ठिकाणी अवश्य भेट द्या.